भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे मातरम.
नमस्कार, मी धीरज सिंग. तुम्ही पाहत आहात News Square Marathi. आज मी आलेलो आहे चेंबूरच्या सुभाष मैदानात आणि अ, जिथं तुम्ही माझ्या पाठीमागे पा- पाहू शकता की लोक क्रिकेट खेळायला आलेले आहेत. आणि आजचा मुद्दा आहे हे आहे की जो मॅच आज भारत विरुद्ध पाकिस्तान होणार आहेत, त्याबद्दल हे जे काही क्रिकेटर तिथं खेळतात आहेत त्यांच्या प्रतिक्रिया जाणून जाणून घेऊया.
नमस्कार. माझं असं म्हणणं आहे की हा खेळ आहे, क्रिकेट खेळ आहे. आज भारत पाकिस्तानची मॅच आहे. न पा न विसरता आम्ही बघणार आहोत आणि बघणारच. राहिली गोष्ट पहलगाम अटॅकमुळे आपण भारताने पाकिस्तानसोबत मॅच नाही खेळली पाहिजे. पण जर असं असेल तर हा सामना किंवा हा हे जे आयोजन केलेलं आहे I C सीने, तर ते आयोजनच नसलं करायला पाहिजे होतं. आणि जर केलंय तर मग आता खेळावं लागणार आणि खेळावं लागणार तर आम्हाला बघावं लागणार. त्याच गोष्टी घेऊन जर आपण बसलो की आमच्यावर अटॅक झाला, ते आमचे पूर्ण भावना आहेत. पहलगामच्या अटॅकमध्ये ज्यांनी ज्यांनी आपल्या परिवाराला गमावलंय ना, ज्यांनी ज्यांनी आपल्या प्रियजनांना गमावलंय, त्यांच्यासोबत पूर्ण भावना आहेत. पण एक अशी गोष्ट आहे, खेळ आहे तो. खेळामध्ये राजनीती आणि खेळ या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहे. आम्ही खेळ म्हणून त्याच्याकडे बघणार आहे. आम्ही क्रिकेट प्रेमी आहे आणि क्रिकेट आम्ही बघणार.
संडे तिथे क्रिकेट मॅच खेळायला येतात. तर भारत पाकिस्तानची मॅच होती, तो एक खेळ आहे, आम्ही पण खेळतो, आम्हाला पण खेळायची आवड आहे. तर ती मॅच बघायला काय असं विरोध कुणाचा असेल नसेल ते हे माहिती नाही, पण आम्ही क्रिकेटर आहे आणि आम्ही इंडियन आहे, त्यामुळे आम्ही ते मॅच बघणार. आणि असं नाही की कुणाला तकलीफ होईल या फिर कुणाला काय वाईट वाटेल. भारत पाकिस्तानचा जो वाद चालू आहे, पहलगाम हमला वगैरे तो झालाय, हा आता ती एक गोष्ट वेगळी आणि क्रिकेट एक खेळ गोष्ट वेगळी, दोन्ही गोष्टी वेगळ्या वेगळ्या आहेत. तर क्रिकेटसाठी की खेळलं नाही पाहिजे, बघितलं नाही पाहिजे, ते एवढं झालं नाही पाहिजे. खेळ हे त्यांच्या पण त्यांचे पण बघतात, ते पण खेळ बघतात, आपले पण बघतात. असं नाही खेळ वेगळा आणि दहशतवादी हल्ला वेगळा.
पाकिस्तान को इजीली पॉइंट मिल जाएंगे दो पॉइंट, वो अपन दे नहीं सकते ना इजीली. ओके, क्रिकेट अभी जैसा अपन लेजेंड लीग में हुआ, इंडिया ने मैच नहीं खेला, डायरेक्टली वो क्वालिफाई कर गया फाइनल के लिए, तो वैसा अभी नहीं कर सकते ना.
वो भी बात
तो ठीक है, वो वो आप जो बोल रहे हो, पॉइंट्स की बात हो रही है, ये सब बातें हो रही है, वो देश से बढ़कर है क्या?
नहीं, मेरा मेरा क्या है, पाकिस्तान का तो हमेशा यही है, आज से नहीं, सब पिछले पचहत्तर सालों का इतिहास उठा के आप देख लो, पाकिस्तान ने हमेशा ऐसा किया है, वो पीछे से हमला करता है, इंडिया जवाब देता है, तो वो कभी नहीं सुधरने वाला.
उसमें अपन कुछ कर भी नहीं सकते, अपना गवर्नमेंट है.
उसमें जैसा आने वाले समय में पाकिस्तान का मेरे को जैसा दिख रहा है, यही हाल होने वाला है. वहाँ की पब्लिक पाकिस्तान गवर्नमेंट से बहुत ज्यादा नाराज है, जैसा अभी नेपाल में हुआ, बांग्लादेश में हुआ. आने वाले समय में अगर वहाँ की पब्लिक जागरूक होती है तो बहुत जल्द वहाँ का यही हाल होने वाला है. जैसे उधर बलोच आर्मी ने पूरा अपने कंट्रोल में ले रखा है बल, बलूचिस्तान को, वैसा अगर उधर आग भड़की तो पूरा पाकिस्तान का ही हाल हो सकता है. हाँ, उधर के सेना के अंडर में पूरा पाकिस्तान है, इसके लिए वहाँ ये पॉसिबिलिटी नहीं दिखती है, लेकिन अगर वहाँ की जनता जागरूक होके वो करती है तो बहुत जल्द ये हाल होने वाला है पाकिस्तान का. तो क्रिकेट की बात है, क्रिकेट इसको
तर तर हे तुम्ही
तो खेळ आहे.
इजिली दो पॉइंट नहीं दे सकते, वो अपने व्यू से है. हम लोग तो सपोज अगर वो फाइनल में हमारे सामने आ गया फिर क्या करेंगे? अभी बॉयकॉट करेंगे, अभी बॉयकॉट करेंगे, लीग मैच में बॉयकॉट कर दिया हमने
उनको तो हारना ही है. वो तो हराएंगे. उनको तो हारना ही है, तो आने दो मैदान में.
वो हराएंगे.
तो हराएंगे, हराएंगे, हाँ.
जंग में भी हारते हैं, क्रिकेट के मैदान में भी हारेंगे.
हराएंगे भाई, हराएंगे ना आपण.
पाकिस्तान ना शंभर टक्के मॅच हरणार म्हणजे हरणार आहे आणि मॅच होणारच आहे, कन्फर्म होणार आहे.
ओके, पण ते हारणार ते ठीक आहे, पण जे काय जे काय हल्ले झालेले आहेत त्याबद्दल तुमचं काय प्रतिक्रिया आहे?
हा, हरणार. हल्ला हा वेगळा पार्ट झाला, क्रिकेट हा वेगळा पार्ट झाला.
तर अ, मी खूप लोकांची प्रतिक्रिया दे- बघितली, जाणून घेतली तुम्ही. अजून माझ्यासोबत एक अजून एक क्रिकेट प्रेमी आहेत, त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. तुमचं नाव सांगा आणि जे काय आज जे काय मॅच आहे भारत विरुद्ध पाकिस्तान, ते तुम्ही कसं बघता की ते मॅच झाली पाहिजे, तर झाली तर का झाली पाहिजे आणि लोकांचा जे काय द्वेष आहे त्याबद्दल की बायकॉट केलं, बायकॉट करतात ते.
हे जो क्रिकेट आहे, क्रिकेट हा एन्जॉय, सगळेजण एन्जॉय करतात, बरोबर. हा एन्जॉय म्हणून मॅच झाली पाहिजे आणि हे सगळे लोक आवडीने बघतात. राहिली दुसरी गोष्ट हमल्याची आणि पाकिस्तानची घटिया जी सोच आहे त्याची, तो दृश्य वेगळा झाला. ही मॅच म्हणून आपण मॅचच बघून खेळलं गेलो पाहिजे.